Vidhansabha निवडणूक दोन हजार चोवीसचे आज मतदान उत्साहात पार पडले. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ सर्वच मतदान बूथवरती अत्यंत शांततामय वातावरणामध्ये मतदान प्रक्रिया पार पडली. मतदान अंदाजे सरासरी एकाहत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान झाल्याचे समजते आहे. या निवडणूक प्रक्रियेमध्ये प्रथम मतदान करणाऱ्या बऱ्याच युवक युवतींचा समावेश होता. अत्यंत आनंदमय वातावरणात व उत्साहामध्ये त्यांनी आपल्या पहिल्या मतदानाचा आनंद घेतला. त्याचबरोबर या मतदान प्रक्रियेमध्ये वयस्कर नागरिकांची सुद्धा लक्षणीय हजेरी असल्याचे निदर्शनास आले. या निवडणुकीत नागरिकांनी केलेले मतदान व त्यांचा उत्साह तसेच नागरिकांचा वाढलेला मतदानाच्या टक्क्यांसह उमेदवारांचे भवितव्य आता इलेक्ट्रिक पेटीमध्ये बंद झाले. नेमके वाढलेले मतदान कोणाचे, याचा कोणाला फायदा होणार? नेमके वाढलेले मतदान कोणाचे, याचा कोणाला फायदा होणार, कोणाला तोटा होणार, कोणाच्या माथी विजय तिलक लागणार हे आता येणाऱ्या काळातच समजेल. यावेळी या निवडणुकीसाठी उपस्थित असलेले उमेदवारांनीही अत्यंत आनंदमय वातावरणात आपले मतदान केले. Omkar Koli, Agrani news, Vita.